नमस्कार. रम्या स्वतःशी बोलत असते, काय करू मी, मला माझा पार्थ हवाच आहे. पार्थ शिवाय मी इतर कोणाचा विचार देखील करू शकत नाही. आणि ही काव्या तर हल्ली पार्थच्या प्रेमात पडायला लागली आहे असंच काहीसं दिसतंय. काय झालंय का या काव्याला? आधी तर पार्थला ती अजिबातच पसंत करत नव्हती. त्याच्यापासून दूर जाण्यासाठी तिने तर घटस्फोटाचे पेपर देखील तयार केले. मग अचानकपणे असं काय झालं की ते घटस्फोटाचे पेपर कुठेतरी कचऱ्यात लोळत पडले आहेत आणि इकडे पार्थच्या मागे काव्या एकसारखी लागली आहे. आणि अशातच आता रम्याच्या पाठीमागे तिची आई आलेली असते. रम्याला याची भनकसुद्धा नसते. रम्या आता रडत आहे हे तिच्या आईने पाहिलेलं असतं आणि ती बोलू लागते, काय गं रम्या, अगं अशी रडतेस काय तू? विसरलीस का तू? मी तुझी आई इथे जिवंत असताना तुला रडायची गरज नाहीये. लक्षात घे, तुझ्या मनासारखं झालंपर्यंत मी अजिबातच कुठे जाणार नाहीये. त्यावर रम्या म्हणत असते, आई काय बोलतेस तू हे? त्यावर आता वसू बोलू लागते, हे बघ, मला माहिती आहे तुझं एकच स्वप्न आहे की पार्थ हा तुझा झाला पाहिजे. त्यावर रम्या म्हणत असते, हो आई, पण मी काय करू, मी आता एकदम हरले. ती काव्यसुद्धा आता पार्थला सोडू इच्छित नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता फायनली रम्याला तिची आई म्हणत असते, अगं जर काही केल्या काव्या पार्थला सोडत नसेल ना, तर तू पार्थ आणि काव्यामध्ये दुरावा निर्माण कर. त्यासाठी तुला काहीही करावं लागलं तरी ते करावंच लागेल. त्यावर रम्या म्हणत असते, काहीतरी आयडिया दे ना, काय करू मी? आणि अशातच सांकेतिक भाषेमध्ये आता वसूने थेट रम्याला नेमकं काय करायचं आहे हे कळल्यावर तर रम्या खूपच खुश होते. ती म्हणत असते, आई मानलं तुला, खरंच काय आयडिया दिली आहेस तू. आता तू सांगितल्याप्रमाणेच करते आणि बघ पूर्ण देशमुख घराण्याची झोपच उडवते. आणि अशातच आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. रम्या थेट घरातून बाहेर पडलेली असते आणि तिथून ती थेट काव्या ज्या ऑफिसमध्ये गेलेली असते वकिलाच्या, त्याच वकिलाच्या ऑफिसमध्ये जात रम्याने आपली ओळख लपवत असं म्हटलेलं असतं, मी काव्याची मैत्रीण आहे, मला तिने तुमच्याकडे पाठवलेलं आहे. घटस्फोटाचे पेपर घेऊन थेट तुम्ही आता देशमुखांच्या घरात जा आणि तिथे सगळ्यांसमोर काव्याने हे घटस्फोटाचे पेपर का बनवले आहेत याचा भांडाफोड करा, कारण काव्याला आता मिस्टर पार्थ देशमुख यांच्याबरोबर नाही राहायचं आणि तिला आता त्यांच्यापासून घटस्फोट हवा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता वकील लगेचच म्हणत असतात, ओके, जर काव्या मॅडमने तुम्हाला पाठवलेलं आहे तर निश्चितच मला आता माझं काम करावं लागेल. आणि लगेचच आता वकिलाने त्याच्या कपाटातून घटस्फोटाचे पेपर तयार केलेले असतात, ते काढलेले असतात आणि लगेचच वकील आता थेट देशमुखांच्या घराकडे जायला निघालेला असतो.
इकडे आपण पाहतोय आता रम्या स्वतःशी बोलत असते, अरे वा रम्या वा, काय काम केलंयस तू, वकिलाला मॅनेज केलेस तू. आता वकील जाऊन देशमुखांच्या घरात असा काही बॉम्ब फोडेल ना की त्यानंतर प्रत्येक देशमुख असं काही विचार करेल की बाप रे, हे कसं काय घडू शकतं. आणि अशातच आता रम्याने तिच्या आईला फोन केलेला असतो आणि सगळं काही सांगितल्यावर आता वसू खूपच खुश होते. वसू म्हणत असते, अगं रम्या, मी तर वाटच बघते कधी तो वकील येतोय आणि इकडे बॉम्बस्फोट करतोय. आणि अशातच आपण पाहतोय थेट रम्या देखील आता त्या वकिलाच्या पोहोचायच्या आधीच घरी पोहोचलेली असते, ती पण मागच्या दाराने. त्यामुळे कोणालाही तिच्यावर संशय येऊ नये असं तिचं मत असतं. आणि अशातच ती हॉलमध्ये येऊन थांबलेली असते, पण ती एका कोपऱ्यात उभी असते, कारण वकिलासमोर ती दिसू नये म्हणून, नाहीतर वकील लगेचच सांगून टाकेल ना हीच बाई आली होती म्हणून. आणि अशातच आता वकिलाला आलेलं पाहून समोरच असलेली काव्या म्हणत असते, वकील साहेब तुम्ही? त्यावर लगेचच आता वकील म्हणत असतात, हो काळजी करू नका, तुम्ही सांगितलेलं काम मी एकदम परफेक्ट करणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, कसलं काम? अशातच आता वकील साहेब म्हणत असतात, अहो असं काय करताय, विसरलात की काय? तुमची मैत्रीण आली होती, तिने मला सांगितलं एक्झॅक्ट काय करायचं, काळजी करू नका तुम्ही, या घरात तुमच्यावर होत असलेल्या अन्यायाविरोधात आपण वाचा ओढणार आहोत. त्यावर मात्र काव्या म्हणत असते, वकील साहेब तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आणि अशातच आता वसू तिथे आलेली असते, ती म्हणत असते, काव्या तू मोठी आहेस का वकील साहेब मोठे आहेत? आता तू त्यांना शिकवणार की त्यांचा गैरसमज होतोय? थांब, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे. आणि अशातच आता वसू म्हणत असते, वकील साहेब बोला, काय काम होतं तुमचं, का आलात तुम्ही इथे? तुम्हाला काही काम असेल तर सांगा लवकर. त्यावर वकील साहेब म्हणत असतात, आज ॲक्च्युली मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे, काव्या पार्थ देशमुख यांना पार्थ देशमुख यांच्याकडनं घटस्फोट हवा आहे आणि त्यासाठी त्यांनी माझ्याकडनं हे घटस्फोटाचे पेपर बनवले होते. हे वाक्य ऐकल्यावर सगळेच अवाक होतात आणि अशातच वकिलाने ते घटस्फोटाचे पेपर सगळ्यांसमोर धरलेले असतात. पार्थ लगेचच पुढे येतो आणि घटस्फोटाचे पेपर पाहतो आणि तो आश्चर्यचकित होऊन म्हणत असतो, काय हो काव्या, काय आहे हे? त्यावर मात्र काव्याला नेमकं काय बोलावं कळत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता पार्थ विचारू लागतो, काव्या तुमच्याशी बोलतोय, काय चाललंय काय हे? तुम्हाला माझ्याकडून घटस्फोट हवाय आणि त्या बाबतीत तुम्ही मला काहीच सांगितलं नाही. त्यावर लगेचच आता वकील साहेब म्हणत असतात, काव्या मॅडम, अहो तुम्ही पाठवलेल्या तुमच्या मैत्रिणीने मला नेमकं सांगितलं काय करायचं आहे, मी माझं काम केलंय, आता पुढे सांगा काय करायचं. त्यावर काव्या म्हणत असते, अहो काय बोलताय तुम्ही, मगाशीच तुम्हाला म्हटलं मी कोणालाही पाठवलेलं नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर वकील साहेब एकदम अवाक होतात आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, एक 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 मिनिट वकील साहेब, कुणी पाठवलंय तुम्हाला आणि तुमच्याकडे कोणती मुलगी आली होती? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट वकिलांना नेमकं सांगता येत नाही की ती मुलगी कोण होती. आणि अशातच आता तिथे असलेला जीवा पुढे येतो. तो म्हणत असतो, वकील साहेब तुमच्या ऑफिसमध्ये आली होती का ती मुलगी? हे वाक्य ऐकल्यावर वकील म्हणत असतो, हो. त्यावर जीवा म्हणत असतो, मग नक्कीच तुमच्या ऑफिसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असतील. त्यावर वकील म्हणत असतो, हो आहेच. आणि अशातच जीवा म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता तुमच्या कोणी एका माणसाला सांगून C C T V footage मागवा त्या मुलीचं, आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे कोण आहे ती मुलगी. आणि अशातच वकिलाने आपल्या एका व्यक्तीला फोन केलेला असतो आणि C C T V footage मागवलेलं असतं. C C T V footage आल्यानंतर आता लगेचच वकिलाने तो व्हिडिओ थेट जीवाला दाखवलेला असतो आणि जीवा त्या मुलीला पाहून एकदम आश्चर्यचकित झालेला असतो. आणि अशातच आता सगळे म्हणत असतात, काय रे जीवा, कोण आहे कोणती मुलगी? आणि अशातच आता जीवाने मोबाईल फिरवलेला असतो आणि समोरच आता वसुआत्या उभी असते, ती ते पाहते आणि तिने डोक्यावर हात मारून घेतलेला असतो, कारण त्या मोबाईलमध्ये स्पष्ट अशी रम्या दिसत असते आणि रम्याच वकिलांशी बोलत आहे. हे पाहिल्यावर मात्र आता थेट पार्थ म्हणत असतो, रम्या. आणि अशातच आता थेट मानिनी म्हणत असते, रम्या. आणि तेवढ्यात सगळे पाहतात की रम्या आजूबाजूला नाहीये, वसुती चांगलीच बोबडी वळालेली असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट मिथूनचं लक्ष कोपऱ्यातून आत जाणाऱ्या रम्याकडे जातं आणि मिथून म्हणत असतो, रम्या थांब. आणि अशातच रम्याला थांबावं लागतं. तेवढ्यात रम्याची आता जणू गचांडीच काव्याने धरलेली असते आणि खेचत फरफटत ती समोर आणते आणि विचारत असते, वकील साहेब हीच आली होती का बया तुमच्याकडे? त्यावर वकील म्हणत असतात, हो हो याच आल्या होत्या आणि ह्यांनीच मला सांगितलं की मी काव्याची मैत्रीण आहे आणि तुम्ही घरात येऊन भांडाफोड करा केसचा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रम्याला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, वा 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 रम्या, आमच्या दोघांमध्ये अक्षरशः तूट पडावी फूट पडावी म्हणून तू किती आटोकोटीने प्रयत्न करतेस. अगं हाच नालायकपणा तू कायम बाळगलास ना तर कधी सुखी होऊ शकत नाही तू, हे मात्र लक्षात ठेव. त्यावर रम्या म्हणत असते, पार्थ काय करू मी, अगदी लहानपणीपासून तुझ्यावर प्रेम करते मी, पाहिलंस ना किती वेड्यासारखं करते मी, तू मात्र या काव्याचा विचार करतोस जिचा तुझ्यावर प्रेमच नाहीये. अरे कसा राहणार आहेस तू हिच्याबरोबर, तू माझा विचार कर ना. त्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, रम्या जरा तरी विचार कर ना, जर माझा तुझ्याबद्दल काय वाटत असतं तर खरंच मी तुझा विचार केला नसता का? आणि अशातच आपण पाहतोय आता पार्थने थेट काव्याला हाताजवळ घेतलेलं असतं आणि म्हणत असतो, माझी बायको काव्या आहे आणि काव्याच राहणार, तिच्या व्यतिरिक्त मी कोणाचा विचार करूच शकत नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, पार्थने जे काही म्हटलं आहे स्पष्टपणे त्याने हे सिद्ध होत आहे की आता पार्थ आणि काव्या कायमस्वरूपी एकच राहणार आहेत. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.